मित्रांनो, कारण कापूस वेचायला आले, कारण आता एक एक बोंड फुटलेले पाठीमागून राहिलेले, तर ते वेचण्यासाठी आले. तर वरी पण शेंड्याला आता आल्यात दोड्या, हे एक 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 बऱ्याच आहेत, म्हणजे एक एक दोन दोन दोड्यात अशा हे आल्या आता. पण पहिले काय काय फुटले तर म्हणून आता ते पण इचून घ्यावा, तरी असं आलेत बघा. कारण दैवार पडलं का म्हणजे हिवाळ्याच्या दिवसात, त्याच्यामुळे शेंड्याला येतात दोड्या कुठंतरी एक एक दोन दोन चार चार अशा दोड्या आहेत. तरी असा कापूस फुटला एक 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 हे बोंड बोंड दिसते, तर ते आता येचायचं आहे, कारण थोडा निघन जेवढा निघन तेवढा, त्याच्यामुळं तर आता आले याचायला कापूस, म्हणलं जेवढा होईल तेवढा याचा. तर हे बघा असं आल्याला म्हणजे कापूस असा झालाय, म्हणजे का आता पाणी बिणी दिलेलं नाही आहे त्याला, पण हेच केलेलं आहे ना, पावसावरचाच होता, कारण दुसरं पाणीच दिलं नाही, विहिरीचं यंदा कामच झालं नाही, त्याच्यामुळे ना दिलंच नाही. तर हे असे वरी शेंड्याला भरपूर दोड्यात पण तरी त्या मानाने, तर दुसऱ्या इसने जास्त येईल, कारण पण हे राहिलेला एक एक असं बोंड फुटलं जास्त तळायला लागलाय, म्हणलं घ्यावा इथून, कारण नंतर पण याचाचे ना आता पण याचाचे ते. म्हणलं आता दुसरं काही काम नाही, लसूण राहिलाय खुरपायचं अजून, तर लसूण काय उरका नाहीच, कारण सारखं गवतच तेवढं होते. तर म्हणलं आता काल हरभरा काढलाय, तर आज घेता येईल म्हणलं कापूस इचून, कारण मग इकडं खालचा हरभरा होतंय, कापूस बी होतंय, मग राहिलाय फक्त लसणातलं, मग लसणातलं होतंय जमतंय तिथं. तर आता ही अशी ओटी आणली, म्हणजे ओटी बांधली का पटपट उरकन. तर आता चला घेते इथून, किती होते काय माहिती, कारण आता एकटीच आहे. कल्याणीला पण बोलवलं तर ती पण नाही आली, कृष्ण पण नाही आला, जेवढा होईल तेवढा येसते आता एकटीच, कारण पर्यायच नाही आता येसल्याशिवाय. तर बाय बघू दाखवते किती झाला याचा हिची ते जरा आता. तर ही बघा इथे माती आणून टाकली होती ना सोलर पशी, तिथं तूर लावली होती, ती पण काढून नेली, पण चांगली आली ती बरं का, कारण असं बी काहीच नसतं आलं तिथं वर त्या काढावर, कारण माती पण पंगारलेली नव्हती, तशीच ठेवली होती. आणि आता ती काढून पण नेली बघा, कारण चांगली तूर आली ती पण इथं सोलर पशी लावली होती आणि त्यावेळेस तुम्हाला तर दाखवली होती. आणि भरपूर पेंड्या बी निघल्या, म्हणजे चांगली आली. तर आता हे कापूस ह्याची पाठीमागची अशी ओटी बांधली, कारण ओटी बांधलं का कापूस पटापटा उरकतो याचायला, आणि पुढची ओटी असलं तर उरकत नाही, कारण एक बोंड याचं पुढं टाकायचं, त्याच्यामुळे मागची ओटी असलं का सणसण उरकतो म्हणतो काय तेच करते चालू. हे बघा टाकायला लागले, कारण लई उरक म्हणजे कापूस जास्त निघत पण नाही ना, एकच ओटी झाली, एक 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 बोंड याचा लागतं, ते असं पातळ आहे, जास्त काही दाट नाही त्याच्यामुळं. तर एकच ओटी झाली. हे बघा काही कापूस याचीला आहे, आता ह्या टाकायला लागले गोणी, ते गोणी ठेवली आणून, कारण जास्त काही झालाच नाही, थोडाच झाला आहे. एक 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 बोंड मोंड म्हणजे म्हणता ओटी पण लवकर भरत नाही ना, जास्त काही कापूस पण नाही, कुठंतरी कुठंतरी फुटलेले तर तेच या चाल चालेल. हे बघा असा कापूस आहे, एवढा दाट नाही म्हणजे आता, कारण फार उन्हाळ्यातला कापूस आहे त्याच्यामुळे जास्त काही दाट नाही आहे. तर याची ते आपली एकटे जेवढा होईल तेवढा, कारण अजून बराच राहिला आहे, थोडाच झाला आहे म्हणजे, कारण उरकत बी नाही ना, किडके बोंड आहे त्याच्यामुळे जास्त उरकत बी नाही आहे. तरी आता टाकी ते.
तर आज कारण कल्याणी आणि कृष्ण ते आता गवत घेऊन गेलेत म्हशीला आणि त्याला, कारण ते पण आले, ते पण कापूस नाही इचू लागलेत, उद्या इचू लागू म्हणले. तर मग म्हशीला म्हणजे गवत आणलंय त्यांनी आता तोडून म्हणजे रानातून. तर ते आता गेलेत घरी बघा दोघं बी. आणि आता आपली इच्छिते जेवढा होईल तेवढा इच्छिते अजून थोडा होईल, जोपर्यंत दिसते तोपर्यंत, कारण उन्हाचं पण ऊन लागते ना जरा, शिराळाचं तरी उरकतो कारण कापूस. आता म्हणजे हे बघा असं झालं याचा अंधार पडला तर कापूस बस केला याचा, घरी चालले तर दाखवते, कारण जास्त काही लई झालं नाही, पण तरी पण बराचसा वेचलाय कापूस. तर आता लईच अंधार पडलाय, कारण दिसतंय तोपर्यंत तर येशील, पण आता तिला भीती पण वाटायला लागली म्हणून आता घरी चालले. तर हे बघा, कारण शेतकऱ्याला भीती कुठली पण, तरी पण आता अंधार पडला दिसना नाही येतायला, म्हणून चालले आता मी घरी. तर हे बघा आता बराच झालाय तरी, कारण ही पात जरा दाट फुटलेली होती ना इकडे कडेची, त्याच्यामुळं जरा उरकाना पण जास्त दाट फुटलेले असल्यामुळे तिकडं जरा थोडा कमी फुटलाय. तर आता उद्या उद्या तर नाही यायचं, आता परवा दिवशी येशील, कारण उद्याच्याला काम आहे थोडं. तर हे बघा अजून लय मोठा राहिला यायचा, होत नाही अजून दोन तीन दिवस. तर आता बाय, जाते घरी आता, कारण भीती पण वाटायला लागली तिला.